मिरजेत 24 तास उलटून गेले, अद्याप नवजात बालकाचा पत्ता नाही. काँग्रेस शहराध्यक्ष आक्रमक आंदोलनाचा इशारा. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय येथून 3 दिवसांचा नवजात बालकाला एका अज्ञात महिलेनं पळवून नेल्याची घटना घडली आहे. 24 तास उलटून गेले तरी अद्याप नवजात बालकाला पळवून नेलेल्या महिलेचा शोध घेण्यात पोलीस प्रशासनाला यश आलेलं नाही. त्यामुळे तात्काळ महिलेचा शोध घेऊन नवजात बालकाला सुखरूप तिच्या आईच्या स्वाधीन करावे अशी मागणी काँग्रेस पक्षाचे शहर अध्यक्ष संजय बापू मेंढे यांनी केलं आहे. कविता समाधान आल्दर व राहणार डिस्कळ, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर ही महिला प्रसूतीसाठी मिरज शासकीय रुग्णालय येथे दाखल झालेली आहे. तिची सुखरूप प्रसूती झाल्यानंतर तिला मुलगा झाला. आज प्रसूती विभागात एका अज्ञात महिलेने येऊन 16 नंबर येथे औषध देऊन बाळाला आणते असं सांगून बाळाला घेऊन पसार झाली. बाळ परत घेऊन ती महिला आली नसल्याने शासकीय रुग्णालय येथे बाळ चोरीला गेल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाणे येथे मिरज शासकीय रुग्णालय तसेच नवजात बालकाच्या नातेवाईकांनी तक्रार दिली असून मिरज उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी पोलीस ठाण्याचे प्रभारी सुनील गिड्डे यांनी शोधपथके रवाना केली आहेत. पण 24 तास उलटून गेले तरी अद्याप शोध लागलेला नाही. 2 दिवसात नवजात बालकाला सुखरूप तिच्या आईच्या स्वाधीन केलं नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा संजय बापू मेंढे यांनी दिला आहे.
अतिशय वाईट घटना घडली. मिरजसारख्या या शहरातून सिव्हिल हॉस्पिटलमधून एक 3 दिवसाचं बाळ त्या ठिकाणी चोरीला गेलेलं आहे. खऱ्या अर्थानं सिव्हिल हॉस्पिटलची सुरक्षा व्यवस्था अतिशय चुकीच्या पद्धतीचं आहे असं म्हटलं तर ह्या ठिकाणी अवघड ठरणार नाही. आणि एखाद्या महिलेचं एखाद्या बाळ चोरीला जाणं ही अतिशय वाईट घटना आहे. या ठिकाणी आज ते बाळ चोरीला जाऊन 24 तास उलटले तरी सुद्धा कोणताही धागा दोरा अजून हाती लागलेला दिसत नाही. ते बाळ सुरक्षित आणि व्यवस्थित जिवंत त्याला ताब्यात घेणं अतिशय गरजेचं आहे. जर का या येत्या 1-2 दिवसात जर का काही ते सुरक्षित ते बाळ सापडलं नसेल तर आम्हाला रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. आम्ही रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करू.
Bureau report, SBN Marathi, Miraj.